श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांनी हजारो लोकांचे जीवन बदलले. त्यांची प्रत्येक कथा आपल्याला श्रद्धा, संयम आणि श्रमाची शिकवण देते. आज आपण ऐकूया अशीच एक प्रेरणादायी कथा, जी एका गरीब भिक्षुकाचं जीवन बदलून गेली. तर कथेचं नाव आहे स्वामी समर्थ व भिक्षुक. एका वेळेस अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ महाराज बसले होते. महाराजांचा दरबार दररोज दुपारी भरत असे. भक्तगण आपल्या आपल्या अडचणी, प्रश्न, शंका घेऊन येत आणि महाराजांना त्यांना सहजतेने समाधान देत. एकदा एक गरीब भिक्षुक महाराजांकडे आला. तो फारच दुःखी दिसत होता. अंगावर फाटकी वस्त्र, पोटात भूक, डोळ्यात पाणी. त्याने हात जोडून महाराजांना विनंती केली, महाराज, मी फार गरीब आहे. माझ्या घरी अन्न नाही, पैसाही नाही. मी कसा जगू? कृपा करा. महाराज शांतपणे त्या भिक्षुकाकडे पाहत होते. त्यांनी मोठ्याने काही न बोलता त्याला विचारलं, तू दररोज भीक मागतोस, पण कधी समाधान मिळतं का तुला? भिक्षुक म्हणाला, नाही महाराज, कधी मिळतं कधी नाही. मनात कायम भीती असते. मग स्वामी समर्थ महाराज म्हणाले, बाळा, हे बघ, तुला अन्नाची पैशाची कमी नाही खरी, पण लक्षात ठेव, परमेश्वर भीक मागणाऱ्याला नव्हे तर श्रम करणाऱ्याला नेहमी साथ देतो. इतकं सांगून स्वामी महाराजांनी त्याला जवळ बोलावलं आणि त्याच्या अंगावरील उधळलेलं वस्त्र त्याला दिलं. स्वामी समर्थ महाराज म्हणाले, हे वस्त्र तुझ्याकडे ठेव. हे तुला काम करायला, श्रम करायला प्रेरणा देईल. जेव्हा जेव्हा तुला आळस येईल तेव्हा हे वस्त्र बघ आणि पुढे पाऊल टाक. श्रम केल्यावर तुला कधी उपाशी राहावं लागणार नाही. तो भिक्षुक नम्रतेने महाराजांचे पाय धरून रडू लागला. तो म्हणाला, महाराज, आज मला खरं शिक्षण मिळालं. आता मी फक्त भीक मागणार नाही, श्रम करून खाणार. त्या दिवसापासून तो भिक्षुक गावात काम करू लागला. लोक त्याच्या प्रामाणिकपणामुळे त्याला काम देऊ लागले. थोड्याच दिवसात त्याच्या आयुष्यात स्थिरता आली.
तो रोज महाराजांच्या दर्शनाला येऊन नमस्कार करून म्हणे, माझं आयुष्य बदललं ते तुमच्या एका वचनामुळं. महाराज हसून फक्त एवढंच म्हणत, समर्थाचा आश्रय ज्याने घेतला त्याला परमेश्वर कधीच उपाशी ठेवत नाही. तर या कथेतून आपण काय शिकलो? परमेश्वरावर श्रद्धा ठेवा, श्रमाला पर्याय नाही. मेहनत केल्याशिवाय यश मिळत नाही. स्वामी समर्थांचे वचन नेहमी साध्या माणसालाही जीवनाचा खरा मार्ग दाखवतो. श्रद्धा असेल तर परमेश्वर कधीच साथ सोडत नाही आणि श्रम केल्याशिवाय यश नाही. स्वामी समर्थांचे वचन लक्षात ठेवा, समर्थांचा आश्रय ज्याने घेतला त्याला परमेश्वर कधीच उपाशी ठेवत नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.